नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 मार्च सायंकाळचे साधारणतः 4:15 झालेत आणि आत्ता आपण पाहूयात की 18 ते 24 मार्च तसेच आज रात्री राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर आपल्याला लातूर नांदेडच्या सीमावर्ती भागाच्या आसपास गडगडाटी पावसाचा एक ढग दिसतोय. यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये ढग निर्मिती दिसते आणि इतर मग पाहिलं तर नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. बाकी बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली तसेच अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ सुद्धा ढग दाटलेत, मात्र हे ढग विशेष पावसाचे नाहीत. आणि आज रात्रीचा किंवा इथून पुढचा जर अंदाज पाहिला तर लातूर, नांदेड, त्यानंतर इकडे हिंगोली, परभणीचा थोडेसे उत्तर पूर्वेकडील भाग असतील, त्यानंतर वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये रात्री गडगडाटासह पाऊस आणि एखाद्या ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. यानंतर जर आपण पाहिलं की उद्या 18 तारखेला जो काय पावसाचा अंदाज आहे त्यानुसार नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर गडगडाटी पाऊस आणि गारपीट शक्यता अधिक, तर वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम पूर्वेकडील भाग, हिंगोली, नांदेड, लातूर आणि यवतमाळचे भाग या ठिकाणी सुद्धा काही भागांमध्ये गडगडाटी वादळी पाऊस तसे एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तर अकोल्याचे राहिलेले भाग, परभणी, लातूर, धाराशिवचा काय भाग स्थानिक ढग जर तयार झाला हिंगोलीचा भाग तरच हलका पाऊस होईल, अन्यथा पावसाची विशेष शक्यता नाही. यानंतर 19 तारखेला जर पाहिलं तर 19 तारखेला पावसाची तीव्रता ही विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये सर्वाधिक राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर खूप जोरदार पाऊस आणि मोठी गारपीट या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर नागपूरचे पश्चिम भाग, अमरावती, यवतमाळ, नांदेडचे काही भाग आहेत या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीटची शक्यता राहील. तर त्याच्या अजून थोडंसं पश्चिमेकडे आलं तर अमरावती, वाशिम, हिंगोली, लातूरचा काय भाग असेल या ठिकाणी क्वचित एखाद्या ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि हलकी अशी झाली तर एकदम हलकी गारपीट होऊ शकते. आणि त्याच्या पश्चिमेकडे जर पाहिलं तर बुलढाणा, अकोला, परभणी, धाराशिव, बीडचे पूर्वेकडील भाग आहेत. या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही, मात्र स्थानिक वातावरण जर तयार झालं तर हलका पाऊस 19 तारखेला होऊ शकतो. जास्त मोठ्या पावसाची विशेष शक्यता या ठिकाणी नाही. राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा विशेष पाऊस नाही आणि 19 तारखेच्या पुढे पुन्हा एकदा राज्यातील पाऊस ओसरेल तरीसुद्धा 20, 21 आणि 22 तारखेच्या आसपास विदर्भातील काही भागांमध्ये स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होऊन गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी झाली तर हलकी गारपीट होऊ शकते. खूप मोठ्या पावसाचा या ठिकाणी सुद्धा 20 तारखेच्या पुढे अंदाज नाही. बाकी त्याच्या येणाऱ्या दिवसामध्ये आपण डिटेल अपडेट्स देऊयाच. बाकी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील राहिलेले भाग आहेत या ठिकाणी काही पावसाचा अंदाज नाही आणि कोकणातही पावसाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.